येण्याचं, कथाला कथेकरता प्रवचनाकरता येण्याचं आमंत्रण निमंत्रण असणे परिवाराच्या माध्यमातून आत्ताच महाराजांनी मा नर्मदेचा महिमा जेवढा त्यांना सांगण्यात आला, अनेक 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 काही महिमा आहे त्या भगवतीचा, त्या देवीचा, त्या नर्मदा मैयेचा. आपल्या सर्वांना आता जवळजवळ नर्मदा परिक्रमा अलीकडे सर्वांना माहिती झालेली आहे, फक्त जायचं राहिलेले आहे. माहिती झाली. ब्राह्मण गावच्या बऱ्याचशा भाविकांनी पायी परिक्रमा केलेली आहे, बऱ्याचशा काही भाविकांनी गाडीना परिक्रमा केलेली आहे. तेव्हा आता जवळजवळ परिक्रमेचा मार्ग सर्वांना माहिती झालेला आहे. जीवनातील आयुष्यातील एक 3 3.5 4 महिन्याचा तो कालावधी अतिशय महत्वाचा आहे. संसारातून आता महाराजांनी सांगितलं, जर काही रागारागी भांडण तंडण झालं तर परिक्रमाला जायचं. अतिशय जीवनातील महत्वाचा 3 3.5 4 महिन्याचा तो एक तपश्चर्याचा कालावधी आहे. आणि अशी ती तपश्चर्या जीवनात झालीच पाहिजे. परोपकार या जीवनात काहीतरी झालाच पाहिजे, काहीतरी केलंच पाहिजे. संसार तर होत असतो, संसार होत असतो, परमार्थ करावा लागतो. 4 वर्षाचे मुलगा आहे आणि ते मोठं व्हायला काही नवस लावा करावं लागत, ते आपोआप होत राहतं. विठ्ठलराव चांगला आहे का? परिक्रमाला जा किंवा नका जाऊ, मी काही म्हणत नाही, गेलं तर चांगलंच आहे. पण ज्यांनी संसारातून निवृत्त झाले त्यांनी जावं. नर्मदा परिक्रमा हे एक जीवनातील अतिशय महत्वाची परिक्रमा आहे, महत्वाचा एक तपश्चर्या आहे, महत्वाचा एक परमार्थाचा भाग आहे. आणि त्यामध्ये अनेक काही जीवनातील अनुभव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताच महाराजांनी सांगितलं, नर्मदा मैयाचा काहीच ज्यावेळेस त्या शूलपाणीच्या झाडीतून तो बराचसा 80-90 किलोमीटरचा प्रवास आहे, डोंगर चढायचा, डोंगर उतरायचा, डोंगर चढायचा, डोंगर उतरायचा, असा तो एक 8-15 दिवसाचा, 15 दिवसाचा कालावधी आहे. त्यामध्ये ती पूर्वी ते मामा लोक आहेत. आणि ज्यावेळेस फक्त लंगोटी सोडून काही जवळ राहत नाही. खरा मग आनंद तो आहे. मग त्यावेळेस कोणाला हाक मारतो मनुष्य? लंगटीच राहते ना, फक्त अंडरपॅन्ट लंगटीच राहते, काहीच ना. मग त्याला सगळं आठवतं, सगळं आठवतं. खरी मग तो आनंद. हे देवा, आता तुझ्याशिवाय, हे नर्मदा मैया, तुझ्याशिवाय आता मला कोणी नाही. आणि हीच खरा महत्वाची एक बाब आहे. नंतर मग आता महाराजांनी सांगितले, एका साधूने जटेमध्ये 5000चं बंडल बांधून नर्मदेने सांगितलं, त्याच्या जटेत बंडल आहे, तुम्ही नर्मदेने सांगितलं. हा नर्मदेचा महिमा आहे. म्हणजे हे मला जाऊन आले नर्मदेला. हा नाटेगावकर अशोकराव काळे साहेब जाऊन आले, भेटले मला. म्हणून नर्मदेचा अभिषेक महिमा आहे. आपल्या ज्यांना ज्यांना संसारातून जे निवृत्त झालेले आहे, आता बरेचसे कामधंदे आटपलेले आहे, अशाने जरूर जरूर गाडी न करा, पायी करा, जरूर जरूर परिक्रमा करा. नर्मदेचा विशेष विशेष आनंद येतो परिक्रमेत. आणि नव्हे नव्हे, अनेक पापाचा नाश करण्याचं सामर्थ्य नर्मदेच्या नावामध्ये आहे, नर्मदेच्या स्नानामध्ये आहे. आणि सगळे दोष घालवण्याचं सामर्थ्य आणि तिने भगवान शंकराने दिलेली ती वरदान आहे की तुझं नाव घेईल त्याच्या सगळ्या पापाचा नाश होईल, स्नान करेल त्याचा महिमाचा हजारो जन्माचं पाप घालवण्याचं सामर्थ्य नर्मदेच्या नुसत्या नावामध्ये आहे, स्नानामध्ये आहे, दर्शनामध्ये आहे. म्हणून परम भाग्यवान आणि हे असणे परिवारातील ही मंडळी जाऊन आली आणि अजूनही बऱ्याच जण जाऊन आलेले आहे, त्यांनाही धन्यवाद. आणि या ठिकाणी अशा पवित्र स्थानावर या महाराजांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या भूमीत, पावन झालेल्या भूमीत हा उत्सव महोत्सव या ठिकाणी ठेवला. त्याबद्दल आपल्या सर्व ब्राह्मण गावकरांना आणि इतरही मंडळींना धन्यवाद देतो. त्यांच्या श्रद्धे भावनेला, निष्ठेला वंदन करतो. सर्वाबद्दल सद्भाव व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. नर्मदे.
नर्मदे. आरतीचे.